छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अरबी समुद्रातील पुतळ्याबाबत सरकारला नेमकी अडचण काय एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असलेल्या या सरकारमध्ये कोणताही ताळमेळ नाही राज्य सरकार, सरकार आर्थिक दिवाळखोरीच्या उंभरट्यावर राज्याचं आर्थिक नियोजन ढासळलेलं आहे आमदार शशिकांत शिंदे यांचा सरकारला सवाल उपमुख्यमंत्री अजितदादा कोरेगाव तालुक्याच्या दौऱ्यावर असताना आमदार शशिकांत शिंदेंनी टायमिंग साधलं आमदार शशिकांत शिंदे यांची पत्रकार परिषदेतून सरकारवर टीका योगपुरुष पुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान आजवर राज्यात कोण करत आहे हे सर्वसामान्य जनतेला आहे महाराष्ट्रात प्रचलित कायदे असताना देखील अवमान करणाऱ्यांवर गुन्हे दाखल केले जात नाहीत त्यामुळे सरकार त्याबाबत फारसं गांभीर्यानं घेत नाहीत त्यामुळे नवीन कायदा करण्याची मागणी असली तरी सरकारची याबाबतची भूमिका निश्चितच सदिग्ध आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रात स्मारक उभारण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारला नेमकी कोणती अडचण आहे हे समजत नाही मुंबईत सद्यस्थितीत केंद्र सरकारकडून समुद्र मुजवून हजारो कोटी रुपयांची कामं सुरू आहेत त्याला परवानगीची अडचण नाही मात्र पुतळ्याबाबत कशी अडचण येते असा थेट सवाल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांनी केलाय तालुका कोरेगाव येथील आपल्या निवासस्थानी शनिवारी दुपारी साडेबारा वाजता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत राज्य आणि केंद्र सरकारवर टीकेची झोड उठवली विशेष म्हणजे ही पत्रकार परिषद सुरू असताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे कोरेगाव तालुक्याच्या दौऱ्यावर होते त्यांनी भाषणात लाखो कोटींच्या निधीतून जनकल्याणची कामं कशी सुरू आहेत याची माहिती दिली नेमका याच वेळी कोरेगावात आमदार शशिकांत शिंदे यांनी राज्य सरकारवर टीकेची झोड उठवली व सवाल उपस्थित केले त्यामुळे गेल्या अडीच वर्षात उदळपट्टी करत विकास कामांचा धडाका लावला शहरी भागात विकास कामे केल्याचा डिंडोरॉल पिटला प्रत्यक्षात मात्र आता काम पूर्ण होत असताना ठेकेदारांचा पैसे देखील देणं सरकारला शक्य होत नाही त्यामुळे वेगवेगळ्या मार्गाने कर आकारून सामान्य जनतेला लुटण्याचा प्रकार हे सरकार करत आहे सारोप आरोप त्यांनी केलाय लाडके बहीण योजना असो अथवा अन्य योजना राज्य सरकार पद्धतशीरपणे त्याला खात्री लावत असून सर्वसामान्य जनतेवर अन्याय करत आहे आजवर शेतकरी आत्महत्या होतो त्या आता केलेल्या विकास कामांची बिलं मिळत नसल्यानं सुशिक्षित बेरोजगार युवक आत्महत्येचा मार्ग पत्करत आहे एकूणच राज्य सरकार आर्थिक दिवाळखोरीच्या उंबरट्यावर असून काही दिवसांपूर्वीच वित्तीय संस्थांमार्फत तीन खात्यांसाठी एक खा लाख कोटी रुपयांचं कर्ज उचलण्यात आलंय एकूणच राज्य सरकार आता पैसे देऊ शकत नाही राज्याचं आर्थिक नियोजन ढासळलेलं आहे सर्वसामान्य घरातील गृहिणी ज्याप्रमाणे घराचं अंदाजपत्रक पाहून काम करते आणि संसार चालवते ते देखील राज्य सरकारला जमत नाही एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असलेल्या या सरकारमध्ये कोणताही ताळमेळ नाही त्यामुळे निदर्शनास आणून दिला यावेळी मुद्द्यांवरून भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटावर टीका केली पहा आमदार शशिकांत शिंदे नेमकं काय म्हणाले साहेब सध्या जी महाराष्ट्रामध्ये विकास कामं झाली किंवा जिल्ह्यामध्ये सुशिक्षित बेरोजगार जे तरुण आहेत त्यांनी कामं घेतली कर्ज काढून काम घेतली परंतु त्यांना पैसे आता मिळत नाही सरकारकडून पीडब्ल्यूडी सरकारची मोठी रक्कम पण सध्या आहे सरकारला याबाबत आपण काय भूमिका का म्हणतो आतापर्यंत शेतकरी आत्महत्या करत होते आणि या सरकारच्या मुळे आता तरुण आत्महत्या करत करतात काही दिवसापूर्वी एका तरुणाने सुद्धा या ठिकाणी आत्महत्या केली विषय काय आहे यामध्ये सुभेला पण काम सुभेला काम देताना पिलबोळी वगैरे या ठिकाणी आणि ते करत असताना त्या कामाच्या संदर्भात मोठे कॉन्ट्रॅक्टरला काही फरक पडत नाही परंतु छोटे छोटे जे इंजिनियर सिव्हिल इंजिनियर झालेले तुझा असतात त्यांनाही कामं मिळतात ते बँकेचा दोन ट्रॉक काढून ते काम परंतु गेल्या काही वर्षापासून या असलेल्या लोकांना कॉन्ट्रॅक्टरला पैसे मिळाले तीस हजार कोटी रुपये माझ्या माहितीत या आता मागील तर बाकी बाकी आता चालू बजेटमध्ये एकोणीस हजार तो बजेट मागचं देणं बाकी असताना एकोणीस हजार म्हणजे ह्या खात्यात नाही सगळ्याच खात्यामध्ये बो आहे म्हणजे पण जी एस टी कर्मचाऱ्यांना पगार भेटणार नाही मग ते कर्म याच्यातून गेलं आहे त्यामध्ये अर्थ खाते आणि त्यांच्यामध्ये वाद चालले म्हणजे कुठल्या खात्यामध्ये पैसे नाही कुठल्या खात्यामध्ये त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात असंतोष आहे आणि म्हणून माझं म्हणणं आहे की सरकारने ज्या पद्धतीने त्या लोकांनी बिचाराने काम केलेलं आहे त्यांना वेळेतच रक्कम देण्याच्या संदर्भात पण सर याला कारण काय म्हणजे नेमकं पूर्ण अर्थव्यवस्था कोळमडलेली आहे परत परत सांगतो सरकारभूत असतील योजना नाही मागची काम इतकी काढलेली आहे की तुमचं बॅलन्स असतो आपल्या घरची गृहिणी सुद्धा याच्यापेक्षा चांगलं काम करतात म्हणजे आपल्या घरामध्ये किती पैसे आहेत त्याच्याप्रमाणे ते नियोजन करत असतं की आमची माय बघिणी कशा प्रकारचे नियोजन करते ते सरकारला करायला येत नंतर तर अवघड आहे मागच्या वेळेला ज्या पद्धतीने कामं काढली गेली त्या कामाचा आता पूर्तता करत जर नसा ती पूर्तता करताना जो लोट पडतोय की अडचणीत आहे आणि सरकारला बी ते आता जर कर्ज काढलं तर विरोधक किंवा रस्तेवर विरोधक त्याचे दाब विचारतील म्हणून हळूहळू वेगळ्या पद्धतीने वित्तीय संस्थेकडून कर्ज काढायचा नवीन प्रकार सुरू झालेला